नमस्कार. वसई विधानसभेचे इलेक्शन आणि त्या इलेक्शनसाठी प्रचाराची धूम वाढत असताना आज काँग्रेस भवनमध्ये महाविकास आघाडीची एक प्रेस कॉन्फरन्स झाली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये घटक पक्षाचे प्रमुख मान्यवर इथे आलेले आहेत. आज आपण ह्या महाविकास आघाडीचा एक मजबूत घटक पक्ष म्हणून शिवसेने संघटनेचे देखील इथे कार्यकर्ते आलेले आहेत. आता आपण महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेचा किती सपोर्ट आहे, किती काम करतात ह्याबद्दल विचारण्यासाठी ज्या व्यक्तींनी सर्वप्रथम महाविकास आघाडीमध्ये एक फॉर्म भरलेला होता, परंतु मातोश्रीच्या आदेशानंतर त्यांनी फॉर्म मागे घेतला आणि आपला पूर्णतः पाठिंबा हा महाविकास आघाडीसाठी दर्शवून आज त्या प्रकारे कामाला देखील लागलेले आहेत. आपल्यासोबत विनायक निकम दादा आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, प्रचार कसा चाललेला आहे?
छान चाललंय, व्यवस्थित चाललंय. निवडणुकीच्या दिशेने जाणार प्रचार सुरू आहे.
तुम्हाला काय वाटते, ह्या वसईत काय घडेल?
वसईमध्ये महाविकास आघाडीचे विजय पाटील निवडून येतील, चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
साहेब, तुम्ही काय सांगता?
महाविकास आघाडीचा जे आमचे उमेदवार आहेत, आमच्या उद्धव साहेबांचं स्वप्न आम्हाला साकार करायचं आहे आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री म्हणून आम्हाला त्यांना पाहायचं आहे. तर 133 विधानसभेमध्ये एकदम जोरदार आम्ही शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते प्रचार करत आहोत आणि आमची ही सीट 100% लागणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
आपल्यासोबत माजी नगरसेविका किरण मॅडम देखील आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगता?
अतिशय सुंदर असं वातावरण 133 विधानसभेत आहे. जर आपण कालची रॅली बघितली असेल तर नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देणं एक सकारात्मक लक्षण आहे. गेली 35 वर्ष जे सत्ताधारी इथे राजकारणात आहेत आणि त्या पद्धतीने जो विकास, सुनियोजित विकास होणं गरजेचं होतं तो झालेला नाही आणि म्हणूनच लोकांना परिवर्तन हवं आहे आणि म्हणून यावेळेला लोक विजय पाटील यांना आमदार म्हणून विधानसभेत पाठवणार आहेत.
आताच गावचा एक प्रश्न घेऊन काँग्रेसचे उमेदवार आणि दुसरे त्यांच्यासोबत काही त्यांनी याचिका दाखल केली आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
आता तो सर्वतोपरी जो काही प्रश्न आहे त्यातले बारकावे आहेत हे माझ्यापेक्षा ते म्हणजे विजय पाटील आणि जिमी गोन्साल्विस हे जास्त खुलासेवार सांगू शकतील. मात्र आम्हाला जे काही माहिती मिळते त्यातून असं कळतंय की त्या याचिकेचा, त्या न्यायालयीन प्रक्रियेचा जो अर्थ आहे तो नीटसा समजला न गेल्यामुळे हे सगळं प्रकरण वाढलं आहे आणि ते प्रकरण मानलं नाही म्हणून कदाचित आयुक्तांवर कंटेम्प्ट दाखल करण्यात येत आहे असं आम्हाला कळतंय. पुढे पाहूया काय होतंय ते.
तुम्ही काय सांगता?
नाही, शिवसेनेची प्रामुख्याने 133 वसई विधानसभेमध्ये ताकद काय ते आपल्या सर्वांना माहिती आहे, जास्त करून पत्रकारांना जास्त माहिती आहे. आणि महाविकास आघाडी सोबत असताना मागे दादांनी फॉर्म भरला होता, मातोश्रीचा आदेश, उद्धवजींनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, काही आमचे शिवसेनेची टीम आहे, आमचे संपर्क प्रमुख असतील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला. शेवटी शिवसैनिक हा काम करत असतो, इलेक्शन येतात इलेक्शन जातात. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना त्यांनी केलेली कामं आणि त्याच्यानंतर शिवसैनिकांचा जो कामाची पद्धत असते ही सातत्याने चालूच असते. म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही आज एकत्र आहोत. दादासुद्धा आहेत, संपूर्ण कार्यकर्ते आहेत, शिवसेनेची संपूर्ण टीम आहे, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल किंवा बाकीची शिवसेना आमची जी आहे आणि अंगीकृत संघटना आहे, या प्रामुख्याने एकजुटीने आणि मजबूतीने या महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी उतरलेले आहेत. आणि ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता तुम्ही विचाराल तर तो तुम्हाला सहज सांगून जाईल की विजय पाटील हे बऱ्याचशा मताधिक्याने निवडून येतील, हे 100% खात्री आहे.
आपल्यासोबत बाबर साहेब आहेत. बाबर साहेब, तुम्ही काय सांगाल?
आपण जर पाहिलं की प्रचाराचा आता शेवटचा टप्पा आलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा वसईचा भूमिपुत्र विजय गोविंद पाटील आहे. आज आपण जर पाहिलं 133 ते लोक भूमिपुत्र पाहिजेत, त्याकरता यातला जो भूमिपुत्र आहे वसईचा, तर भूमिपुत्राला न्याय द्यायला पाहिजे. कारण गेल्या 35 वर्षापासून सातत्याने एकाच पक्षाची अधिकार होता. आज त्यांनी 35 वर्षात काय झाले जनतेला माहिती आहे. त्याबरोबर आम्ही बोललो ते योग्य नाही. तुम्ही सर्व पत्रकार आहेत आणि तुम्हाला सर्व माहिती आहे या वसईची काय परिस्थिती आहे. येणाऱ्या 20 तारखेला विजय गोविंद पाटील यांना येथील जनता भरघोस मतांनी मताधिक्य देईल आणि ते भरघोस मतांनी निवडून येतील अशी मला वसईच्या नागरिकांकडून अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत मुंबईवरून शिवसेनेचे निरीक्षक आलेले आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
सर जय महाराष्ट्र. सर, तुम्ही काय सांगाल या वसईच्या इलेक्शन बाबत, तुम्हाला कसं चित्र दिसतं?
वसईच्या निवडणुकीसंदर्भात सांगायचं तर शिवसेना ही पूर्ण ताकदीने काँग्रेसबरोबर उतरलेली आहे. तुम्ही मगाशीच सांगितलं की महाविकास दादांनी जो फॉर्म भरला होता, आज दादांनी फॉर्म भरताना सगळ्या शिवसेनेला एकत्र करून एक ताकद ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेची काय ती दाखवून दिली. आणि एकनिष्ठ दादा आहेत, त्यांनी जसा साहेबांचा आदेश आला तसं माघार घेतले. आणि आमच्या रणरागिणी ताई आहेत त्यासुद्धा इच्छुक होत्या, म्हणजे ताकदीने आम्ही इथे लढवणार होतो. पण जेव्हा वाटाघाटीमध्ये ही सीट काँग्रेसला गेल्यानंतर सुद्धा आमच्यातला एकही नाराज झाला नाही आणि साहेबांवरती नाराज झाला आणि ताकदीनिशी इथे उतरलाय मैदानात. तुम्ही कालची रॅली जर बघितलं असाल तर काँग्रेसबरोबर त्याच ताकदीने शिवसेना उतरली होती. आणि जे विजय पाटील आहेत यांच्या विजयासाठी आम्ही पूर्ण ताकदीने निघालेलो आहोत आणि त्यांचा विजय 100% होणार आहे. आणि आमच्या शिवसेना प्रमुख जे सरसेनापती बाळासाहेब ठाकरे होते त्यांचं एक वाक्य होतं की 80% समाजकारण 20% राजकारण. तर गेले मी स्वतः 5-7 वर्ष बघतो विजय पाटलांना की ते समाजकारणामध्ये जास्त असल्यामुळे आम्ही शिवसेना ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
आता आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुमचे जिल्हा प्रमुख मला दिसले नाही.
नाही, त्यांना उद्धव साहेबांनी आदेश दिला की पालघर आणि बोईसर या ज्या आमच्या महत्त्वाच्या सीट आहेत, की गेल्या वेळी पालघर सुद्धा आमच्याकडे होती आणि निसर्गचा विजय बोईसरमध्ये आमचा सुटला होता, एक 1300 मतांनी आमची सीट गेली. तर त्या ताकदीने आम्ही तिथे लढवत असल्यामुळे जिल्हा प्रमुखांना संपूर्णपणे पालघर आणि बोईसरची जबाबदारी दिल्यामुळे ते तिथे बिझी आहेत.
तर आता आपण बघितलं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पार्टीचे सर्व पदाधिकारी एका मुठीने आणि एका ताकदीने विजय पाटील यांच्या मागे सपोर्टला उभे आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की विजय पाटील जोपर्यंत जिंकत नाहीत तोपर्यंत आम्ही जोरदार प्रचार आणि इलेक्शनच्या दिवशी देखील जोरदार मतं काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, नमस्कार.